अखिल भारतीय ग्राहक पंचायत द्वारा विविध क्षेत्रातील महिलांचा गौरव तसेच सन्मान. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने यावर्षी सर्व क्षेत्रात कार्यरत असलेल्या महिला भगिनी यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. शासकीय, शैक्षणिक, व्यापारी, सामाजिक, बँकिंग सेवा, कर्तव्यदक्ष पोलीस महिला कर्मचारी, महिला शिक्षिका या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष ग्राहक पंचायत पदाधिकारी यांनी महिलांचा सत्कार, गुणगौरव केला. यावेळी वरुड पोलीस स्टेशन येथील महिला पोलीस निरीक्षक माननीय सौ शीतलताई निमजे, सर्व महिला पोलीस कर्मचारी तसेच तहसील कार्यालय वरुड येथील महिला प्रमुख व सर्व महिला कर्मचारी, व्यापारी प्रतिष्ठान येथील महिला सामाजिक क्षेत्रातील माननीय सौ मृदुलाताई पाटील, शिक्षण क्षेत्रापैकी सौ कोमलताई पांडव अशा अनेक क्षेत्रात कार्यरत महिलांचा समावेश होता. या सत्कार प्रसंगी ग्राहक पंचायतचे पदाधिकारी दीपक निंबाळकर, प्रकाश पोकळे, पडोळे सर, हरीश पोकळे, प्रकाश अंबाडकर, ॲडव्होकेट भूषण बेहरे, रमेश सालपे, सौ निशाताई पानसे, सौ वैशालीताई मोरजकर, सौ माधुरीताई भगत इत्यादी उपस्थित होते.